नमस्कार पालकांनो, जसजशी मुलं मोठी व्हायला लागतात तसतसं त्यांच्या जगण्याकरता काही महत्त्वाच्या गोष्टी या त्यांच्यापुढे मांडण्याची गरज असते. आणि म्हणून आज आपण 13 ते 16 वयातल्या मुलांना, ज्यांना आयुष्याकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन देण्याची आणि आयुष्य समजून घेण्याची गरज आहे, त्यांच्याकरता बोलणार आहोत. 13 ते 16 वयाच्या आपल्या मुलांना हे जरूर सांगा की जर तुम्ही चूक केली तर दुसरा कोणीतरी येऊन ही चूक दुरुस्त करणार नाही आहे, ती चूक तुम्हालाच दुरुस्त करावी लागणार आहे. त्यामुळे एखाद्या गोष्टीच्या करण्याचा निर्णय घेताना त्या गोष्टीचे काय परिणाम होणार आहेत, आपल्याला ती गोष्ट केल्यानंतर प्राईज मिळणार आहे का प्राईज चुकती करावी लागणार आहे, याचा विचार करायला मुलांना शिकवा. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला कोणाविषयी कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर लाजू नका, संकोच करू नका, मनात ठेवू नका. जरूर त्या व्यक्तीपुढे जाऊन आपल्या मनातली कृतज्ञता किंवा ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. कारण जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला त्याने केलेल्या कामामुळे आपल्याला जे चांगलं वाटत असतं, जी भावना असते, जे फिलिंग असतं ते व्यक्त करतो, त्यावेळेला मुलांना असं सांगा की हे केल्यामुळे तुला समाधानी वाटेल, आनंद वाटेल, तुझं मन देखील आनंदाने भरून येईल. तिसरी गोष्ट मुलांना असं सांगा की जर एखाद्या गोष्टीविषयी तुझ्या मनात शंका असेल, तुला कळलेलं नसेल किंवा तुला एखादी गोष्ट स्पष्ट झाली नसेल तर शांत बसून किंवा लोक मला काय म्हणतील, हसतील का, जजमेंटल होतील का, असा विचार न करता जी गोष्ट आपल्याला समजलेली नाही त्या गोष्टीबद्दल, त्या शंकेबद्दल मनाचं समाधान करून घ्या, प्रश्न विचारा, ती गोष्ट समजून घ्या. आपण जर मागेच राहिलो किंवा अर्धवट ज्ञान घेतलं तर मात्र नक्की हसू होऊ शकतं. म्हणून शंकांचं निरसन करून घेणं हे चांगलं असतं. चौथी गोष्ट मुलांना ही सांगा की जर तुमच्या बोलण्याने, तुमच्या वागण्याने एखाद्याचं मन तुम्ही दुखावत असाल तर ती पूर्ण जबाबदारी तुमची स्वतःची आहे. त्याच्यापासून लांब पळून चालणार नाही, दुसऱ्यावरती ब्लेम देऊन किंवा आरोप करून चालणार नाही. जर तुम्ही हे सगळं करत असाल तर त्याची जबाबदारी घेण्याची हिंमत देखील दाखवा. आणखी एक गोष्ट मुलांना असं आपण सांगू शकतो की एखाद्या गोष्टीमुळे तुम्ही जर अस्वस्थ असाल, बेचैन असाल, काय करावं हे सुचत नसेल तर आपल्या आईवडिलांशी जरूर बोला. त्यांच्याशी बोलल्यानंतर तुमच्या मनाला खूप हलकं वाटेल आणि तुम्हाला हेही जाणवेल की आईवडील आपल्याला नीट समजून घेतील, आपल्या बाबतीत ते कुठल्याही प्रकारे टोकाचा निर्णय घेणार नाहीत, ते योग्य मार्ग दाखवतील. तेव्हा जर अशी काही मनोवस्था असेल गोंधळाची, संभ्रमित झालं असू, अस्वस्थ असू, भीती वाटत असेल, अनाठाई बेचैनी वाटत असेल तर जरूर आपल्या मुलांशी बोला, घाबरून जाऊ नका.
आपल्या मुलांना हेही सांगा की जर तुम्ही कुठे चुकत असाल तर ती चूक आपल्या हातून झालेली आहे हे मान्य करा आणि ती चूक आपण केली आहे हे सांगण्याची हिंमत ठेवा, साहस ठेवा. शेवटी जर कुठे काही चुकीचं होत असेल तुमच्या आजूबाजूला, तुमच्या मित्रमंडळींमध्ये, तर तुम्ही जी गोष्ट योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे त्याचा आग्रह धरा. तुमच्या मित्रांकरता, तुमच्या भावंडांकरता, तुमच्या आईवडिलांकरता, तुमच्या शेजाऱ्यांकरता, तुमच्या कुटुंबातल्या इतर व्यक्तींकरता जरूर स्टँड घ्या, जरूर बाजू घ्या. गोष्टी नीट कशा करता येतील याच्यासाठी धडपड करा. यश येईल, ऐकलं जाईल, न जाईल हे सगळं आपल्याला ठाऊक नाही, पण आपण जेव्हा दुसऱ्यासाठी स्टँड घेतो त्यावेळेला कुठेतरी आपल्याला असं वाटत असतं की चुकीच्या गोष्टींना प्रतिबंध हा झालाच पाहिजे. आपण जर का आपल्याला काय त्याचं असं म्हणून जर वेगळं राहायला लागलो तर मग आपल्या वेळेलासुद्धा कोणी मदत करायला येणार नाही. पालकांनो, 13 ते 16 वर्षाचं मुलांचं जे वय आहे ते खूप महत्त्वाचं आहे, कारण इथे जशी शरीराची वाढ होते, जसा मेंदूचा विकास होतो आहे, त्याप्रमाणे विचारांचा पाया देखील पक्का करायला हवा. भविष्यामध्ये एक सुजाण नागरिक म्हणून आपली कर्तव्य, आपले हक्क, आपले अधिकार हे समजावून घेणं, माणूस म्हणून कसं वागलं पाहिजे ह्याचे धडे देणं हे मुलांना आपल्याला शिकवायलाच हवं आहे. पालक या नात्याने आपण सगळेजण हे नक्की करूया. धन्यवाद.